बघा, एका व्यक्तीने दहा रुपये दर्शनी किमतीचे काही शेअर्स एक हजार रुपयास खरेदी केले. काही दिवसांनी ते सर्व शेअर्स पंधराशे रुपयांना विकले. विकण्यासाठी दोन टक्के दलाली द्यावी लागली तर व्यवहारातील शेकडा नफा. शेअर्सची संख्या सांगितली नाही. लेकरांनो, उदाहरणार्थ एक उदाहरण देतो. एखादा प्लॉट मला समजा खरेदी करायचा असला तर जे काही ब्रोकर असतात, एजंट म्हणू आम्ही त्यांना, तर एखादा एजंट करवी जर मी प्लॉट घेतला तर माझ्या नावे तो करता वेळी म्हणजे मला खरेदी घेताना जी बी काही ठरलेली दलाली आहे ती त्या एजंटला द्यावी लागते, कमिशन त्या एजंटचं. आणि एखादा माझा प्लॉट मला जर विकायचा झाला, लक्षात घ्या, तरी सुद्धा एजंटला मला दलाली ठरल्याप्रमाणे द्यावी लागते. आता खरेदी करत असताना लक्षात घ्या, ती दलाली खरेदीमध्ये एकूण खरेदीमध्ये ऍड होत असते. मात्र प्लॉट विकत असताना विक्रीसाठी जी दलाली दिली ठरल्याप्रमाणे जे काय असेल एक दोन टक्के वगैरे, तर त्या विक्री किमतीतून ती दलाली वजा होत असते. विषय आटपला, लक्षात घ्या, समजला असेल तुम्हाला. आता विकताना गणित म्हणते की इथं दोन टक्के दलाली द्यावी लागली. हे जे काही शेअर्स आहेत त्यांची संख्या दर्शवली नाही आणि आपल्याला त्याचं काही कामही नाही, सरळ सरळ रकमा दर्शवल्या. काही दिवसांनी ते सर्व शेअर्स पंधराशे रुपयांना विकलेत. किती रुपयांना विकलेत हो? पंधराशे रुपयांना. म्हणून या पंधराशे वर दिलेली दलाली किती आहे? दोन टक्के. आता ही मांडणी लक्षात घ्या, पंधराशेचे दोन टक्के अशा स्वरूपात हे मांडा. हे दोन शून्य हे दोन शून्य घालवा, पंधरा गुणीला दोन म्हणजे काय, तीस रुपये ही काय झाली दिलेली दलाली, दिलेली दलाली. आता एकूण विक्री किती आहे? एकूण विक्री त्या सर्व शेअर्सची लेकरांनो एकूण विक्री किती आहे तर पंधराशे. या पंधराशे मधून ही एकूण विक्री आहे. या एकूण विक्रीमधून दिलेली दलाली ही दोन टक्के दलाली ही वजा करायची, म्हणजे शून्य, हे दहातून तीन गेले सात देऊन टाका, हे चार आणि हे एक, हे चौदाशे सत्तर रुपये काय तर हातात पडलेली रक्कम, दलाली वजा जाता हातात पडलेली रक्कम. व्यवहारामध्ये शेकडा नफा किती झाला सर? पहिल्यानं नफा किती झाला, प्रत्यक्ष नफा याचा विचार करा. प्रत्यक्ष नफा किती झाला तर ही खरी ओरिजिनल विक्री म्हणू आम्ही याला. चौदाशे सत्तर मधून आता घेतले किती मध्ये होते ते शेअर्स एक हजार, ही झाली विक्री. आणि हे एक हजार मध्ये शेअर्स घेतले होते म्हणजे ही झाली खरेदी. नफा म्हणजे विक्री वजा खरेदी. सर हे शून्य, हे सात आणि हे चार, हे एक शून्य, चारशे सत्तर रुपये हा काय हो सर? हा प्रत्यक्ष नफा त्या व्यवहारातील हा काय आहे? प्रत्यक्ष नफा. आता प्रस्तुत व्यवहारातील शेकडा नफा किती सर? हे काही सूत्र आहेत, हे पक्के पाठ करा. अभ्यासाची गोडी लागली म्हणजे सगळ्या गोष्टी सहज सुलभ साध्य होतात, लक्षात घ्या. छेदस्थानी काय तर खरेदी किंमत असते. हे सगळं तोंडवळणी पडते, फक्त सरावाचा थोडासा हव्यास ठेवा, आवड ठेवा. प्रत्यक्ष नफा चारशे सत्तर सर, याला गुणीला शंभर आणि खरेदी किती आहे तर एक हजार. मग छेदस्थानी एक हजार मांडायचे. इथं बघा एक दोन तीन शून्य, तीन शून्यासाठी तीन शून्य घालवले, उरलं काय फक्त सत्तेचाळीस टक्के. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर किती हो? सत्तेचाळीस टक्के. प्रस्तुत व्यवहारामध्ये झालेला शेकडा नफा किती सर? सत्तेचाळीस टक्के. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. माऊलीच्या कृपा आशीर्वादामुळे माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातले मुलं मुली आहेत. शक्य झालं ग्रुपचे सदस्य व्हा. फायदे असे दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळं तुमच्या मनामध्ये असलेली गणिताची भीती पळून जाईल, तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल.
कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं वावगं ठरणार नाही. ओके. शेकडा नफा शेकडा तोटा ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.